त्यामुळं हा परीक्षण हे असं करण्यापेक्षा, तोंडाच्या वाफा काढण्यापेक्षा महाविकास आघाडीचे नेते हे डांबरटपणे हे जे वागून राहिले की ईव्हीएम खराब आहे, ईव्हीएम खराब आहे, डांबरटपणा आहे, अर्रावीपणा आहे. हा अर्रावीपणा डांबरटपणा करण्यापेक्षा योग्य पद्धतीने सरकारचं गठन होईल.
हम एक है तो सेफ है असं म्हणत शिवसेनेनं मुख्यमंत्री पदासाठी अभियान सुरू केलं एकनाथ शिंदेच्या पूजा पाठ.
तर मी वारंवार सांगतो की एकनाथ शिंदेच्या लोकांना वाटेलच नाही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे, भाजपच्या लोकांना वाटेल देवेंद्रजी व्हावे, का वाटणार नाही?
एकनाथ है तो सेफ है.
त्यामुळं हा चालू राहील. पण शेवटी एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा आणि आमचं केंद्रीय नेतृत्व बसून याबद्दल ते योग्य निर्णय घेतील आणि योग्य निर्णय होईल. त्यामुळे तुम्ही फार काळजी करू नका. आमचं लवकरच सरकार येत आहे आणि विरोधकांनी काही काळजी करू नका. त्यांनी काळजी काय केली पाहिजे, म्हणजे खरी का काळजी काँग्रेसने काय केली पाहिजे, अजित त्या ठिकाणी शरद पवारजींनी काय केली पाहिजे किंवा उद्धव ठाकरेंनी काय काळजी केली पाहिजे की त्यांचे तेहतीस लक्ष मतं कमी झाले, म्हणजे दोन कोटी पन्नास लक्ष मतं लोकसभेला मिळाले महाविकास आघाडीला. आता दोन कोटी सतरा लक्षावर आले. का आले?
चार महिने.
चार महिन्यात का आले? कारण त्यांनी लोकसभेमध्ये खोटारडेपणा केला. मोदीजी संविधान बदलणार आहे असं खोटारडेपणा केला. लोक लोकांना मत वाटलं की आता खोटारडेपणा आहे हा. आदिवासी समाजाला सांगितलं आरक्षण मोदीजी काढणार आहे. आदिवासी समाज पुन्हा आमच्याकडे परत आला, त्यांनी आम्हाला मत दिले. मागासवर्गीय, आदिवासी सर्व समाजाने मत दिले. त्यामुळं खोटारडेपणा एकदाच चालला, खोटारडेपणा पुन्हा चालला नाही. आम्ही खरे इमानदारीने काम करणारे लोक होतो म्हणून आम्ही तीन कोटी सतरावर पोहोचलो. दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखावरनं आम्ही तीन कोटी सतरावर गेलो. महाविकास आघाडी दोन कोटी पन्नासवरनं दोन सतरावर आली. त्यामुळं हा परीक्षण हे असं करण्यापेक्षा, तोंडाच्या वाफा काढण्यापेक्षा महाविकास आघाडीचे नेते हे डांबरटपणे हे जे वागून राहिले की ईव्हीएम खराब आहे, ईव्हीएम खराब आहे, डांबरटपणा आहे, अर्रावीपणा आहे. हा अर्रावीपणा डांबरटपणा करण्यापेक्षा मतावर लक्ष दिलं पाहिजे. कुठं कमी झालो? नाना पटोले दोनशे सहावर का आले? कधी आत्मपरीक्षण केला त्यांनी? नाना पटोले जबाबदारी काय? राज्य सोडा, पहिले आपल्या मतदारसंघात कुठल्या गावात कमी आहो याची यादी बनवा आणि त्या गावात का कमी आहो जाऊन या त्या गावामध्ये लोकांना काय म्हणतात तुम्हाला कशामुळे मत दिलं नाही, त्यांच्याच गावात जा. म्हणजे त्यांना मतं जे कमी मिळाले त्या गावात गेलं पाहिजे त्यांनी, आणि त्या गावात विचारलं पाहिजे की मला काय मत दिले.